देवाला सर्वात जास्त कोण आवडतो याचं उत्तर देवाने एका ओवीमध्ये दिलेलं आहे. अध्याय नंबर 17, ओवी नंबर 121. देव म्हणतात, जे जे भेटे तोची देवो, सा भावार्थी ज्याचा भावो, तो एक पडियंता मज पहाहो, त्याचे निभावे जीवो आम्ही उद्धवा. म्हणजे उद्धवाला देव सांगत आहेत की हे उद्धवा, जो जे जे दिसेल ते ते देवच आहे अशा भावनेने ज्याचा भक्तिभाव आहे तोच एक माझा आवडता होय. हे उद्धवा, त्याच्याच भक्तीने आम्ही जगत असतो असं देव स्वतः सांगत आहेत. किती आवड देवाला अशा व्यक्तीची आहे जो प्रत्येकामध्ये भगवंताला पाहतो. कणकण में भगवान. म्हणून लक्षात घ्या, जे खरं सत्य आहे या जगाचं ते हेच आहे की सर्वत्र ईश्वर आहे. ईश्वर सर्व व्यापक आहे, कणाकणामध्ये तो आहे, सर्व ब्रह्मांडामध्ये त्याची शक्ती व्यापलेली आहे. असा ईश्वर निर्गुण निराकार आहे. त्याला सगुण साकार रूप फक्त प्राप्त झालेलं आहे. जसं सोन्याचे दागिने बनवले त्याला आपण अंगठी म्हणतो, नेकलेस म्हणतो, बांगड्या म्हणतो, परंतु आहे ते सोनंच. त्याप्रमाणे देवाने अनेक रूपं धारण केलेली आहेत, पण आहे सगळ्यांमध्ये देवच. जसं पाण्याचं रूप बदललं, लाट तयार झाली, त्याला लाट म्हटलं, पण आहे पाणीच. त्याचप्रमाणे कापसाने रूप बदललं, धागा झाला, कपडा झाला, अंगरखा झाला, धोती झाली, परंतु आहे ते कापूसच. अशाप्रमाणे भगवंताने, देवाने, त्या निर्गुण निराकार परब्रह्माने आपले रूप बदलून ही संपूर्ण सृष्टी तयार केलेली आहे. म्हणजे हे संपूर्ण ब्रह्मांडच देवाचं रूप आहे, हे खरं सत्य आहे. आणि ज्या व्यक्तीला ह्या पद्धतीचं पूर्ण श्रद्धा आहे आणि जो प्रत्येकामध्ये त्या भगवंताला पाहतो तोच अत्यंत आवडता असं देव या ठिकाणी सांगत आहेत. म्हणून जो जे भेटे भूत माणिजे भगवंत असा भाव प्रत्येकाचा असावा, तरच भक्ती मार्गामध्ये आपण उच्चतम स्थितीला प्राप्त होऊ शकतो. बाबाजींनीही, जगद्गुरु जनार्दन स्वामींनीही प्रत्येकाला हेच सांगितलेलं आहे, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, मर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. म्हणून कोणत्याही व्यक्तीचा द्वेष न करता त्याच्यावर दया करा. प्रत्येकामध्ये त्या भगवंताला पाहण्याचा प्रयत्न आपण करावा. प्रत्येकामध्ये एकच भगवंत नांदत आहे, हेच सृष्टीचं सत्य आहे.